लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला तर मित्रांनो, आज आपण गणिताच्या पुस्तकातली एक मस्त जादू शिकणार आहोत. कोणती जादू माहितीये? कोणतीही वस्तू अगदी अचूक कशी मोजायची हे आपण शिकणार आहोत. मग तयार आहात ना या गमतीशीर प्रवासासाठी? चला पटकन सुरू करूया.
चला, आधी एक छोटीशी गोष्ट ऐकूया. ही आहे ज्योती. ती ना तिच्या बाबांसोबत गणेश चतुर्थीच्या सणासाठी फुलं घ्यायला बाजारात गेली होते. तिथे काय झालं, फुलं विकणाऱ्या काकांचा एक छोटा मुलगा होता. त्याने एक हात भरून फुलं मोजून दिली आणि मग ज्योतीच्या बाबांनी पण एक हात फुलं मोजली. पण अरे देवा, मुलाचा हात लहान होता म्हणून त्याचा हार छोटा झाला आणि बाबांचा हात मोठा असल्यामुळे त्यांचा हार एकदम मोठा झाला.
आता मला सांगा बरं, दोघांनी एक हात असंच मोजलं होतं, मग हार लहान मोठे का झाले असतील? काहीतरी गडबड वाटतीये नाही का? विचार करा बरं.
पण घाबरू नका, या गडबडीवर एक खूप सोपा उपाय आहे. आपल्या सगळ्यांकडे एक जादूची वस्तू आहे जी सगळ्यांसाठी अगदी सारखं माप घेते.
पटकन हात वर करा बघू, कोणाकोणाच्या कंपासपेटीमध्ये अशी पट्टी आहे. अरे वा, सगळ्यांकडे आहे. याला आपण मोजपट्टी म्हणतो आणि हीच आहे आपली आजची जादूची पट्टी.
आता जरा तुमची पट्टी नीट बघा. त्यावर तुम्हाला लहान लहान रेषा आणि आकडे दिसतायत का? या प्रत्येक लहान खुणेला आपण सेंटीमीटर म्हणतो आणि लिहिताना थोडक्यात सेमी असं लिहितो. यामुळेच ना आपलं मोजमाप कधीच चुकत नाही.
चला तर मग, आपल्याकडे जादूची पट्टी तर आलीये. आता ती वापरायची कशी ते आपण सगळे मिळून शिकूया. खूप सोपं आहे बघा हा.
बघा हा, फक्त तीनच गोष्टी करायच्या आहेत. पहिली, जी वस्तू मोजायची आहे तिच्या एका टोकाला पट्टीवरचा 0 म्हणजे 0 ठेवा. दुसरी गोष्ट, वस्तूचं दुसरं टोक कोणत्या आकड्यासमोर येतंय ते नीट बघा. आणि तिसरी, तो जो आकडा आहे ना, तीच झाली त्या वस्तूची लांबी. आहे की नाही एकदम सोपं?
चला आपण एक करूनच बघूया. ही एक पेन्सिल आहे. आपण तिच्या सुरुवातीच्या टोकावर पट्टीचा 0 ठेवूया. ठेवला? छान.
आता नीट बघून सांगा बरं, पेन्सिलचं दुसरं टोक कोणत्या आकड्यावर आहे? शांतपणे बघा आणि विचार करा. सापडलं?
शब्बास, अगदी बरोबर ओळखलत. पेन्सिल 6 सेंटीमीटर लांब आहे. खूपच छान. चला अजून एक वस्तू मोजायला तयार? हां, बघा, रंगीत खडू हा किती लांब आहे. परत एकदा नीट बघा आणि मोजा बरं.
बरोबर, अगदी बरोबर. हा खडू 5 सेंटीमीटर लांब आहे. वा, तुम्हाला आता किती छान मोजता येऊ लागले.
पण एक मिनिट थांबा. जर आपल्याला आपल्या वर्गातला दरवाजा किंवा क्रिकेटची बॅट किंवा तो मोठा फळा मोजायचा असेल तर आपली ही छोटी पट्टी पुरेल का? नाही ना. मग काय करायचं? मोठ्या वस्तू मोजण्यासाठी ना आपण एक मोठं माप वापरतो.
त्याला म्हणतात मीटर. ही बघा, ही आहे मीटर टेप. ही तुम्ही शिंपी काकांकडे किंवा कापडाच्या दुकानात नक्कीच पाहिली असेल.
आणि एक गंमत लक्षात ठेवा हां, 1 मीटर म्हणजे पूर्ण 100 सेंटीमीटर. म्हणजे तुमच्या कंपासमधल्या 100 पट्ट्या एका सरळ रेषेत ठेवल्या की तयार होतो 1 मीटर. केवढं मोठं माप आहे, नाही का?
तर आता आपल्याला काय कळलं? पेन्सिल किंवा खोडरब्बरसारख्या लहान वस्तू आपण सेंटीमीटरमध्ये म्हणजे सेमीमध्ये मोजतो आणि आपली खोली किंवा आईची साडी यांसारख्या मोठ्या वस्तू आपण मीटरमध्ये मोजतो. लक्षात राहील ना?
वा, तुम्ही तर आता लांबी मोजण्यात एकदम हुशार झाला आहात. मग आता तुमच्यासाठी एक खास आणि खूपच गमतीशीर मोहीम आहे. तयार आहात का या मिशनसाठी?
तुमची आजची मोहीम आहे, घरातल्या कोणत्याही तीन वस्तू शोधा, जसं की चमचा, तुमचं पुस्तक किंवा घरातला टेबल. त्यांना तुमच्या जादूच्या पट्टीने मोजा, त्यांची लांबी किती झाली ते वहीत लिहा आणि त्या वस्तूंचं छानसं चित्रसुद्धा काढा. करणार ना? बघा, खूप मजा येईल.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.